तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आतुरता एकवीरा आईच्या पालखीची चर्चा प्रथमेश सोबत मानाच्या महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या पालखीची. तर मित्रांनो, आपल्यासोबत आज ॲडिशनल कमिशनर आदरणीय संजयजी जाधव सर आहेत. सदरक्षणाय खलनिग्रहणाय अगदी महाराष्ट्र पोलीस आपल्या जनतेच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असतात आणि त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या मानाच्या पालखीमध्ये त्यांची भूमिकाही फार महत्वाची असते. आज अ, साहेबांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. गतवर्षी देखील आपल्या पालखीला बहुमूल्य योगदान साहेबांचं लाभलं होतं, तर यावर्षी देखील त्यांची कशी प्रक्रिया असेल अ, आणि त्यासोबत कसं बंदोबस्त असेल, या सर्व प्रक्रिया आपण जाणून घेऊयात.
अ, दरवर्षीप्रमाणे तिसाई गावामध्ये आपल्या इथं कल्याण ईस्टला अ, तिसाई देवीची पालखी आपण अ, साजरी करत असतो. तिथले जे तरुण वर्ग आहे ते वेगवेगळ्या कार्यक्रमाद्वारे जनप्रबोधन करत असतात. यावर्षीसुद्धा आठ जानेवारीपासून ते अकरा जानेवारीपर्यंत हा पालखी समारंभ होणार आहे. आणि अ, मागच्या वर्षी जसं आम्ही अ, स्त्री सुरक्षा, महिलांची सुरक्षा, त्याच्यानंतर आम्ही ड्रग्ज आपले जे आपल्याकडे जे अंमली पदार्थाचं सेवन जे करतात आणि त्याच्यापासून सुटका कशी करून घ्यायची, अशा दोन गोष्टीवरती अ, या पालखीचे जे अ, तरुण वर्ग आहे यांनी समाज प्रबो प्रबोधनासाठी दोन चांगली ना एकांकिका बसवल्या होत्या. त्याच्या मा मा- त्याच्या माध्यमातून जन म्हणजे सगळ्या सगळ्या लोकांना त्याचं प्रबोधन करण्यास ते अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी केलेला होता. यावर्षी पण आपल्या समाजात असलेले आणि समाज प्रबोधन करण्यासाठी आवश्यक असलेले कोणतेही चांगले दोन सब्जेक्ट निवडून त्याच्यामध्ये इथले तरुण चांगल्या पद्धतीने समाज प्रबोधन करतील. आणि येणारा पालखीचा जो काही बंदोबस्त आहे, पोलीस प्रशासन नेहमी आपल्याशी सहकार्याची भूमिका ठेवून असतं, त्याप्रमाणे यावेळेला आमचं सहकार्य असणार आहे.
पण अ, ज्या प्रकारे आपण पाहतोय की इतक्या मोठ्या संख्येने भाविक भक्त पदयात्री आपल्या पालखीमध्ये सामील होतात, तर त्या सर्वांना अ, मुख्य संदेश काय द्याल या व्हिडिओच्या माध्यमातून, की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामधून सर्वात मोठी मानाची पालखी एकवीरा आईची कुठून निघते तर तीस गावातून. तर अ, संकेतदादा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही पालखी पार पाडतो, हा संपूर्ण सोहळा पार पाडतो. तर या युवकांना, या तरुणांना जे पदयात्री मोठ्या भाविक भक्त मोठ्या संख्येने येतात, त्यांना काय संदेश द्याल की तुम्हाला त्यांनी कसं सहकार्य करावं?
आमच्याकडे जनरली ज्यावेळेला आम्ही पोलीस म्हणून जेव्हा काही बंधनं टाकत असतो की या मार्गाने जाऊ नये किंवा अजून कुठल्या प्रकारे तुम्हाला ट्रॅफिक नियमन करताना किंवा आपण उत्सव साजरा करताना, तर ज्या शासनाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे आम्ही आपल्याला ते बंधनं टाकत असतो. त्या बंधन आपण नक्की पाळावं, त्या नियमानुसार चालावं आणि त्याचबरोबर भक्तीमध्ये आणि उत्साहामध्ये कुठेही कुठल्याही कसल्याही प्रकारचा उणीव न येता हा प- पालखी बंदोबस्त आपण सर्वांनी करावा. आपण ह्या पालख्या आपल्याकडे येतात आणि इथून जातात अशा आपल्याकडे येणारा क्राऊड खूप मोठा असतो. येता जाताना अपघात होण्याची शक्यता असते, रस्त्याने चालत असतात तरुण वर्ग, आणि मग त्यावेळेला आपण अतिशय महत्त्वाची अशी काळजी घेणं अपेक्षित आहे. जनरली आपण काय करतो की ज्या मार्गाने, ज्या पाठी, ज्या दिशेने वाहनं जातात त्याच्याकडे पाठ करून आपण चालतो आणि त्याच्यामुळे मग पाठीमागून येणारी वाहनं आपल्याला दिसत नाहीत आणि ॲक्सिडेंट होण्याचा धोका असतो. अशा वेळेला आपण जनरली चालताना विरुद्ध दिशेने, आपण चालत असताना विरुद्ध दिशेने वाहनं येतात, अशा दिशेने चाललं पाहिजे. म्हणजे आपल्याकडं येणाऱ्या संकटाची चाहूल जर एखाद्या ड्रायव्हरकडून एखादा तोल तोल सुटला किंवा अजून काही आपल्या अंगावर येताना दिसते किंवा ॲक्सिडेंट होतोय आणि आपल्या आपल्या वारकऱ्यांना त्याचा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून आपण या गोष्टी बघितलेल्या पाहिजे आहे.
फार चांगलं वक्तव्य साहेबांचं आपल्याला पाहायला मिळालं. जागते रहो सतर्क रहोचा इशारा साहेबांनी आपल्याला नक्कीच दिलेला आहे आणि भरपूर साऱ्या शुभेच्छा आपल्या सर्व भाविक भक्तांना त्यांच्या माध्यमातून मिळतात. धन्यवाद. तुमचं सहकार्य असंच आम्हाला मिळेल हीच अपेक्षा आम्ही करतोय.